एका टाइमात 300 महिलांना रोजगार मी देणार आहे आणि मी फक्त आणि फक्त जनतेसाठी नगरसेवक बनलोय. मला का माझा घर भरायचा नाही.
घेतलं ना तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
जय.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा या ठिकाणी जयघोष करत असताना एकच आवाज आहे, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, आवाज कुणाचा? शिवसेनेचा. महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या ठिकाणी प्रथम मानाचा मुजरा करतो. पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना या ठिकाणी प्रथम मानाचा जय महाराष्ट्र करतो. आजच्या या विजयी सत्कार समारंभाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी सर्वजण निमंत्रित, आमंत्रित, निरोप मिळाल्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचं स्फूर्तीस्थान, हिंदुत्वाची धगधगती मशाल, सर्व हिंदवी तरुणांचे हृदय सम्राट सागर भैया बेग यांनी ज्याप्रमाणे आवाज आज दिलेला होता, निरोप ज्याप्रमाणे पोहोचले होते त्याप्रमाणे पण या ठिकाणी आलं. आमच्या युवा संघटनेचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शुभमदादा वाघ, सन्माननीय पत्रकार दत्ताजी खेमनार, त्यांचा ज्या दिवस मला फोन होतो त्या दिवस मी त्यांच्याशी दत्त महाराज म्हणून अशा पद्धतीने आमचं बोलणं होत असतं. SRB न्यूजचे संपादक पत्रकार या ठिकाणी संतोष शेठ बोर्डे, आमच्या विद्यार्थी सेनेचा प्रवरा परिसरातील कार्यकर्ता कामेश बोर्डे, इतर सर्व मान्यवर. श्रीरामपूर झालेल्या श्रीरामपूरमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून झालेल्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण उपस्थित झालेला आहात. कालचा जो विजय आपला आपण जो मिळवलेला आहे हा अभूतपूर्व विजय आहे. ह्या विजयाचे शिल्पकार सर्वसामान्य जनता आहे. हा विजय हा सर्वसामान्य माणसाचा आहे, हा गोरगरिबाचा विजय आहे. हे सर्वसामान्य माणसाच्या विजयामध्ये आपण या ठिकाणी प्रत्येकाचं अभिनंदन करणं, प्रत्येकाला शुभेच्छा देणं आपलं कर्तव्य आहे.
आज जी परिस्थिती श्रीरामपूरमध्ये निर्माण झालेली आहे आणि मतांचं ध्रुवीकरण झालेलं आहे, त्याचा फायदा हा काँग्रेसला झालेला आहे. ज्या ठिकाणी 100% आपली सीट येत होती त्या ठिकाणी थोड्या थोड्या मताने विभागणी झाली आणि आपल्याला तो फटका बसला, समोरच्यांनाही बसला आणि समोरचे विरोधातले उमेदवार ते निर्विवादपणे निवडून आलेले आहेत. याचं वाईट वाटतं, पण अभिमान याचा वाटतो तर त्या श्रीरामपूरमध्ये आजपर्यंत एकही शिवसेनेचा नगरसेवक कधी निवडूनच येत नव्हता. त्या ठिकाणी इतिहास घडलेला आहे. सागर भैया बेग यांनी इतिहास घडवून दाखवला. आकाशदादांच्या माध्यमातून आपल्या शिवसेनेचे उमेदवार नगरसेवक या ठिकाणी निवडून आणलेले, ही अभिमानाची बाब मी स्वतः पाहिलेली आहे. कारण 1993ची 92ची निवडणूक जर पाहिली तुम्ही, त्यावेळेस शिवसेनेचं काम करत असायचो. सदा कराड असेल, अशोक थोरे असतील, मार्शल पारखे असतील, त्या काळामध्ये माझं वयाचं 57 चालू आहे, खूप अनुभवलंय. शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना ज्याच्यावर जास्त केसेस तो शिवसैनिक, ही आमची व्याख्या असायची. आणि व्याख्या त्या टायमाला काय असायची की समाजासाठी काम करायचं, कुणाचाही अन्याय करायचा नाही. 20% समाजकारण, 20% समाजकारण आणि 80% राजकारण आमचे भाग नव्हता. आमचा 80% समाजकारण, 20% राजकारण हा भाग असायचा. पण जास्तीत जास्त समाजकारण हे कसं होईल हे आम्ही पाहायचो. त्यावेळेस अशोक थोरे हे शिवसेनेच्या चिन्हावर 92 साली उभे होते. 92 सालची जी निवडणूक होती त्यावेळेस नगरपालिकेला गिरजाली सेठ गुलाटी आणि जगदीश सिंग चूक, रवी शेठचे वडील गिरधार शेठ आणि इकडून अशोक थोरे ह्या वार्डातून उभे होते. तर अशी काही चुरशीची निवडणूक असेल त्या टायमाला राईट झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दंगलही झाली. मतदानाच्या वेळेस शिवीगाळ झाली, त्यामुळे दंगली झाली होती, ती अनुभवलेली आहे. आणि अशा निवडणुका पाहिल्यानंतर आज नेहमीच अभिमान वाटायला पाहिजे, हा इतिहास घडलेला आहे. हा इतिहास घडण्याचं कारण एकच का मला निरोप आला, आमचा मुलगा छोटू याने सांगितलं की सागरदादांनी तुम्हाला आज कॉर्नर मीटिंगसाठी बोलवलंय. मला संगमनेरला जायचं होतं, पण नाही म्हटलं सागरदादा निरोप आला, आपण जायलाच पाहिजे. सागरदादांचा फोन झाला, दत्त महाराजांचा फोन झाला, कुठं थांबायचं कुठे यायचं. त्याप्रमाणे प्रथम बोरावके कॉलेजच्या तिकडं त्या ठिकाणी कॉर्नर मिटिंग झाली. त्या ठिकाणी इतर मान्यवर होते. मी त्या ठिकाणी आपलं सामाजिक कार्य त्या ठिकाणी मांडलं. नगरपालिकेच्या माध्यमातून जे प्रश्न असतील ते निश्चितपणे आता जे जे उमेदवार आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यानंतर सागरदादांच्या वार्डामध्ये, आकाशदादांच्या वार्डामध्ये कॉर्नर सभा चालूच होती, आटपली होती, पण सागर भैया बोलणार, त्यानंतर कुणी बोलायला नकोय, पण मला राहुल मी शंखनाद केला. त्या ठिकाणी एकच सांगितलं, महाराष्ट्राची एकच शान निवडून आणा धनुष्यबाण. ही गोष्ट केल्यानंतर दत्त महाराज म्हटले वन्स मोर, परत एकदा असंच बोला. त्यानंतर तिथला कार्यक्रम आटपल्यावर आम्ही एका कार्यालयात गेलो सागर भैयांबरोबर. सागर भैया म्हणे आपल्या इथं थोडेसे विचार मांडायचे, महिला थांबलेल्या आहेत.
म्हणजे महिला भगिनी जर पाहिलं तर अक्षरशः त्या महिला भगिनी इतक्या उत्स्फूर्ततेने त्या ठिकाणी थांबून होत्या, एवढी मोठी संख्या होती, ते पाहिल्यानंतर डोळे भरून आले. तर त्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्या बहिणींसाठी जे योगदान दिलेलं आहे ते निश्चितपणे स्फूर्तीदायी होतं, म्हणून त्या ठिकाणी त्या महिला थांबून होत्या. आजही आपण सागर भैयांना एकनाथ शिंदेच्या रूपात आपल्या श्रीरामपूरमध्ये पाहतोय, म्हणजे सागर भैयाच्या खांद्यावर एकनाथ शिंदे हात टाकून गप्पा मारत पुढे पुढे सांगतायत. म्हणजे इतका अभिमान आपल्या श्रीरामपूरला वाटला पाहिजे, इतका अभिमान सागर भाईच्या माध्यमातून आपल्याला भेटला आहे. फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आज सागर भाईंचं नाव श्रीरामपूरच्या माध्यमातून झळकत आहे. राजा भैया ज्याप्रमाणे समाजासाठी प्रबोधन करतात, ज्याप्रमाणे संग्राम भैया जगतात प्रबोधन करतात, त्याचप्रमाणे आपले सागर भैया आज महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी तयार झालेले आहेत. आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हिंदुत्वाची, ती फक्त सागर भैयांमुळे हिंदुत्व या ठिकाणी जागा झालेला आहे. आणि 16 नंबरला जो माणूस उमेदवारी स्वीकारतो, 16 नंबरला त्याचं नाव आणि चिन्ह असतं भाला फेक, त्या ठिकाणी 50,000 माणूस त्या ठिकाणी 50,000 49,000 48,000 मतदान मिळवतो. ही आपल्या अभिमानाची बाब आहे. अरे अशिक्षित लोक पाहत होते कुठे ते बॅलेट पेपर, कुठल्या नंबरला आमचे सागर भाईचं चिन्ह आहे, त्या ठिकाणी ते मतदान करण्याचा प्रयत्न करत होते. त्याही वेळेस मतांची विभागणी झाली आणि या ठिकाणी काँग्रेस उमेदवार निवडून आलेला आहे. याचं वाईट वाटतं. आता मी कोल्हारमध्ये भैया आल्यानंतर त्यावेळेस बोललो होतो, लहुजी शक्ती सेनेचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी अण्णा भाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने मोठा कार्यक्रम आम्ही घेतला होता. त्यावेळेस सागर भैया त्या ठिकाणी आले, पण एकच सांगितलं, सागर भैया पुढील आमदार तुम्ही आहात, ओपन मध्ये उभे राहा, आपण निश्चित विरोधकांना नेस्तनाबूत करू आणि तुमच्या मागे संपूर्ण हिंदू समाज, सकल हिंदू समाज उभा राहणार आहे. या ठिकाणी ही ग्वाही देत असताना आम्ही ज्याप्रमाणे काम करत होतो शिवसेनेच्या माध्यमातून, मी 1993 साली 3 जिल्हे तडीपार होतो, ती तडीपारी मी भोगलेली आहे. त्यावेळेस दादा चिटणीस, अरुण पाटील, दादा चिटणीस हे माझ्याबरोबर त्यावेळेस 3 जिल्हे तडीपार होता. पण अरुण पाटील असेल, अशोक थोरे असतील, त्या ठिकाणी बापू लहारे असतील, सुहास वाडणे असतील, त्यावेळेस आम्ही ते सेनेचं काम करायचो. त्यावेळेस एक असा कुटुंब आमचं होतं, कोल्हारला जर काही झालं तर सगळं तालुक्यातून तिथे यायचे. श्रीरामपूरला अशोकनगरला हरीश कुलकर्णी असायचा, सदाभाऊ म्हणून एक आमचा कार्यकर्ता होता, तो तिथं असायचा. आम्ही त्यावेळेस तिथं जायचो काही झालं तर. अशी आम्ही शिवसेना वाढवलेली आहे. आज माझी 2 मुलं आहेत, भैया आणि छोटू. सागर भैयांचा आवाज जरी आला तर त्या ठिकाणी ते सर्व कार्यकर्ते येऊन त्या ठिकाणी सागर भैयाचा उजवा आणि डावा हात म्हणून काम करतायत, याचा अभिमान आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज शेजारच्या घरात जन्माला येण्याची वाट पाहू नका. छत्रपती संभाजी महाराज आणि राजाराम आपल्याच घरात जन्माला खाला तेव्हाच इतिहास घडेल.
ही इतिहासाची नांदी जर करायची असेल तर अशा बांगलादेशामध्ये हिंदूंना जर जाळून मारलं जात, रस्त्यावर ओढून मारलं जात असेल तर निश्चितपणे आपलं हिंदुत्व जागं झालं पाहिजे. अशा काँग्रेसी कुत्र्यांनी ज्याप्रमाणे आता त्या बांगलादेशांना पाठिंबा दिलेला आहे, अशा काँग्रेसी कर्तृत्वाला नेस्तनाबूत करायचं ही शपथ आज घ्या. 2029 ला सागर भैया परत आमदार झालेच पाहिजे याची शपथ जर आज घेतली तर घराघरात एक शिवसैनिक तयार करा. घराघरात ज्यावेळेस शिवसैनिक तयार होईल, घराघरात आपला उमेदवार सागर भैया नाही, मी उमेदवार आहे, मला मतदान करा, म्हणजे सागर भैयाला मतदान होईल. ज्यावेळेस ही व्याख्या घराघरात रुजवाल त्यावेळेस सागर भैया एक नंबरने निवडून येणार आहेत, हे लक्षात ठेवा. बोलण्यासारखे भरपूर आहे. नेत्यांना काही काही अडचणी होतात. अरे तुम्ही युती का करू शकले नाही? तुम्ही संगमनेरमध्ये युती करताय, नेवाशामध्ये युती करताय आणि त्या ठिकाणी देवळालीमध्ये दोन उमेदवार लढवायला लावतात शिवसेना भाजपचे, याचा फायदा समोरच्याला होतो. तरी देखील त्या ठिकाणी भाजपची जागा आलेली आहे, परंतु श्रीरामपूरमध्ये होऊ शकत होतं. तुम्ही नेतृत्व करता, जिल्ह्याचं महाराष्ट्राचं नेतृत्व करताय, तुम्ही श्रीरामपूरमध्ये ज्या उमेदवाराला उमेदवार दिले, अचानकपणे शिवसेनेचं काम करणारा त्या ठिकाणी उमेदवार आमचे शिवसैनिक स्वीकारणार नाही. आमचा तळागाळातला साधा शिवसैनिक जर त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उभा केला असता तर निश्चित आताच्या उमेदवारापेक्षा जास्त मतं त्या शिवसेनेच्या उमेदवाराला पडली असती. खतखत एकच असते की अचानकपणे तुम्हाला तिकडे तिकीट भेटत नसेल म्हणून आमच्या ताटातलं तुम्ही जर सत्कूर अर्ज घेणार असेल तर ते आम्ही मान्य करणार नाही. तरी देखील आम्ही सांगितलं की आमच्या उमेदवाराला मतदान करून पक्ष श्रेष्ठींनी तो उमेदवार दिलेला आहे, याचं वाईट वाटतं. तुम्ही हिंदुत्वासाठी काम करता ही आमच्या अभिमानाची बाब आहे, पण तुमची हिंदुत्वाची नोंद वरती झालेली नाही असं आम्हाला वाटतंय. देवेंद्र फडणवीसांनी का तुम्हाला तिकीट नाकारलं आणि म्हणून तुम्ही आमच्या सागर भैयांचं तिकीट तुम्हाला मिळून घेतले का? त्या ठिकाणी सागर भैया जर शिवसेनेचे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असते तर आज नगराध्यक्ष हा शिवसेनेचा भाजप युतीचा असता. हीच खरी नांदी या श्रीरामपूरमध्ये होती. हे का घडलं? नेत्यांनी हा विचार केला पाहिजे. आम्ही खडकातून वरती आलेलो आहोत, आम्ही शून्यातून वरती आलोय, आम्ही सामाजिक कार्यातून वरती आलोय. कुणाला काही अडचण आली तर त्या ठिकाणी आम्ही उभे असतो. पोलीस स्टेशनची अडचण असेल का, कोर्टाची अडचण असेल, दवाखान्याची अडचण असेल, त्या दिवस आम्ही येऊन असतो. आमच्या कार्यकर्त्याला नोकरी नको आहे, आम्हाला कुठली आश्वासनं नको आहे. ज्यावेळेस आमचा कार्य समोरचा आमचा कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यावेळेस अडचणीत असेल त्याच्या पाठीवर थाप टाका, त्याला साथ द्या, त्यावेळेस कार्यकर्ता तुमच्या मागे उभा राहील. आमच्या एकाही कार्यकर्त्याने सांगा आम्हाला नोकरी हवी, कधीच शिवसेनेचा कार्यकर्ता नोकरी मागणार नाही. फक्त त्यावेळेस जो अन्याय करीत असेल त्याच्या विरुद्ध कार्यकर्ता लढत असेल आणि त्याला जर पोलीस स्टेशनला नेऊन मारहाण करत असेल, फक्त नेत्यांनी त्याच्या मागे उभं राहायचं, तुमच्या मागे कार्यकर्ता आयुष्यभर उभा राहील, हे मला मी अनुभवलेलं आहे. आम्हाला काही नको तुमच्याकडून, फक्त आम्हाला एकच हवंय की या ठिकाणी सागर भैया काम करतायत. आजपासून शपथ घ्या, जशी दत्त महाराजांनी सांगितली का आजपासून सुरुवात करा प्रचाराला. 2029 ला आपला शिवसेनेचा उमेदवार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकदा आपण या विधानसभेमध्ये पाठवणार. ही शपथ घ्यायची आणि ही शपथ घेत असताना या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. मी त्या दिवशी कॉर्नर मीटिंग मध्ये पाहिलं, मुस्लिम महिला त्या ठिकाणी बसलेल्या होत्या. मला अभिमान वाटला. अरे, आमची जी शिवसेना आहे, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे का आमची शिवसेना मुस्लिमांच्या विरोधात नाही, पण जो मुस्लिम पाकिस्तानी बांगलादेशी धार्जिणा असेल तर निश्चितपणे आम्ही त्याला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. अरे, ज्या शिवसेनेमध्ये शाबीरभाई सारखे आमदार झाले, ज्या शिवसेनेसाठी कल्याणमध्ये जो हाजी मलंग गड होता त्या ठिकाणी मलंग म्हणून आपल्या नाथांचा त्या ठिकाणी भगवा झेंडा ज्या शाबीरभाईंनी फडकवला, त्यांचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की ही जी शिवसेना आहे ही फक्त हिंदूंची नाही तर मुस्लिमांना आम्ही बरोबर घेतो, पण ते फक्त भारतीय पाहिजे, पाकिस्तानी धार्जिणे नको आहे. म्हणून आम्ही त्या कट्टर त्या धर्माचं आम्ही विरोध करायचं कारण काहीच नाहीये. पण तुम्ही जर त्यांचे विचार घेऊन हिरवा फडकवणार, गुलाल हिरवा टाकणार, ते आम्ही सहन करणार नाही. तुम्ही इथलंच खायचं आणि गुणगान पाकिस्तानचे गायचे, हे आम्ही स्वीकारणार नाही. ही त्या ठिकाणी ग्वाही देतो आणि 2029 ला या ठिकाणी सागर भैया आमदार व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 मधून शिवसेना धनुष्यबाण पक्षावरती राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष, हिंदुत्वादी नेते सागर भैया बेग यांचे बंधू आकाश भैया बेग हे प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आल्याबद्दल आज या स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये त्यांचा सत्कार समारंभ आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम नियोजित आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी राहत्यावरून आमच्या भगिनी ताकताई उपस्थित आहे, सुनीता अनिल टी टाक या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं देखील राहत्यामध्ये डिरिंग बा डॅशिंग काम आहे. ताई, आपण या ठिकाणी या निमित्त सागर भैयांना आणि आकाश भैयांना शुभेच्छा देणार का?
हो, सगळ्यात पहिले बाळासाहेब ठाकरेंच्या चरणी नमन करून, शिवरायांच्या चरणी एक नमन करून, मी माझे पती स्वर्गीय अनिल भैया टाक हे सतत म्हणजे त्यांनी राहत्यात कोपरगाव, श्रीरामपूर इथं शाखा ओपनिंग केली. शिवसेनेचे ते एक म्हणजे शिवसेनेचे ते कार्यकर्ते होते, खूप निष्ठावान कार्यकर्ते होते ते. अजून त्यांचा बालेकिल्ला म्हणजे राहत्यात शिवसेनेचाच होता, पण त्यांच्या जाण्याने ती पोकळी खरी झाली. म्हणून शिवसेना म्हणून मी पण शिवसेनेमधूनच निवडून आणली होती त्यांच्यानंतर. म्हणजे शिवसेने म्हणजे आज शिवसेना जे म्हटले का ते मनातून एक रक्त ते वेगळंच मन हे होतंय. पण काय कारण नसताना मी दुसऱ्या पक्षातून उमेदवारी करते. पण आज माझे बंधू आकाश भैय्या बेग ते सेनेतून आलं तर मला पुन्हा ते शिवसेना जागा झाली, मला ते त्याचा अभिमान. तर मी तर थोड्या मताने पराभूत झाले, मला त्याचं काहीच हे नाही झालं. पण माझं भाऊ, माझे बंधू ते शिवसेनेत आलं, मला खूप आनंद झाला आणि म्हटलं जावा त्यांचा सत्कार करून यावा. म्हणजे ती पुन्हा ती कुठं ना कुठं एक शिवसेना म्हणजे समाजातून जे माझे पती करत होते, आज ते माझे बंधू शिवसेनेतून लढत आहे, मला त्याचा खूप मोठा अभिमान आहे.
आज या ठिकाणी जर वास्तविक बघितलं तर धन धानगे त्यांच्या विरोधात उभे होते, परंतु जनतेने सामान्य कार्यकर्ता या हेतूने आपले आकाश भैय्या बेग यांना निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्व वार्डातील जनतेला शुभेच्छा देतो आणि आकाश भैया यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
काय सांगाल आकाश भाई निवडून आल्याबद्दल?
आज या ठिकाणी आकाश भैय्या बेग प्रभाग नंबर 12 मधून उभे होते आणि ते भरपूर मताने निवडून आज या ठिकाणी निवडून आलेले आहे. जनतेला ज्यांनी जे आवाहन केलेलं आहे ते तर पूर्ण करणारच आहे. पण आज आकाश भैयाला निवडून येण्याची खास गरज होती. आज ते या ठिकाणी भरघोस मताने निवडून आलेले. हे एवढंच मी करतो मी.
काय सांगाल त्या निमित्त?
आज जो काही निवडणुकीचा निकाल लागला आणि आज जो काही आकाश भैय्या बेग यांचा विजय झाला, तर हा विजय हा सर्वसामान्य जनतेचा, गोरगरिबांचा व तसेच तळागाळातील सर्वसामान्य शिवसैनिकाचा विजय आहे. खऱ्या अर्थाने आपण बघतो की शिवसेना हाच एक असा एकनिष्ठ पक्ष आहे की सर्वसामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्यापर्यंतची ताकद जर कोणत्या पक्षात असेल तर ती शिवसेनेत आहे. आणि मी आज शिवसेना तालुका विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने आकाश भैय्या बेग यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपल्या समवेत या स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये प्रभाग 12 मधून विजय झालेले विजयी उमेदवार आकाश भैया आहे आणि खऱ्या अर्थानं आकाश भैयांचा आज या ठिकाणी मोठा सत्कार सोहळा संपन्न झाला, स्नेह भोजनाचा कार्यक्रम झाला. आपल्या समवेत स्वतः आकाश भैया आहे आणि या पुढील काळामध्ये प्रभागातल्या ज्या अडचणी असेल, कसा विकास करणार आपण भैयाकडून जाणून घेणार. भैया नमस्कार. येणाऱ्या काळामध्ये आपण प्रभागातल्या ज्या विविध अडचणी होतात किंवा प्रभागातला विकास कशा पद्धतीने करणार, कशा पद्धतीने डेव्हलपमेंट करणार या मुद्द्यावरती?
आता माझा जो प्रभाग आहे तो 85% पूर्ण स्लम भाग आहे. म्हणजे असा भाग आहे का नेत्या लोकांनी दर पंचवर्षी फक्त त्यांना आश्वासनं दिले, त्यांच्या आजपर्यंत काही कामं केले नाही. पण आता माझ्या त्या स्थानिक लोकांनी मला तिथं काम करायची संधी दिली, तर जेवढे जेवढे मी भाषणामध्ये माझ्या सांगितलेलं तेवढे सगळे प्रश्न त्यांना सॉल्व्ह करून देणार. आणि महत्त्वाचं, मी माझ्या प्रचारादरम्यान एक गोष्ट बघितली, कारण की आपल्या तालुक्यातल्या फक्त मोजके जिल्हा परिषद शाळा चालू आहे, सिटीमध्ये तर ती शाळा बघायला पण भेटत नाही. तर गरीबाचा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण करू शकत नाही. तर सर्वात पहिले नगरपालिकेमध्ये मी तो मुद्दा मांडणार आहे का तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये एक अशी जिल्हा परिषद शाळा पाहिजे का जेणेकरून जे लहान मुलं आपले गरीब घरातले जे वंचित राहिले शिक्षणापासून, त्यांना चांगलं शिक्षण भेटावा, यासाठी मी सगळ्यात पहिले प्रयत्न करणार आहे.
आणि आपण त्या भागातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी गृह उद्योग निर्माण करण्यासंदर्भात देखील त्यांना आश्वासित केलं होतं.
त्यांना मी सांगितलं होतं, ज्या दिवशी मी निवडून येणार त्याच्या 6 महिन्याच्या आत तुम्हाला गृह उद्योगमध्ये, म्हणजे आपली जेवढी गरीब समाजाची महिला आहे ती एखाद्याच्या घरात धुंडे भांडे करून तिचं पुनर्वसन करणार नाही, मी त्यांना ते सांगितलं होतं. आणि 6 महिन्याच्या आत बोललो तुम्हाला मी रोजगार उपलब्ध करून देणार महिला गृह उद्योग दरम्यान. आणि ते पण माझं काम चालू आहे. पुढच्या महिन्यात एक जागा बघून सगळ्यात पहिले आम्ही एक छोटा प्लॅन्ट आणणार आहे, छोट्यापासून सुरुवात करणार आहे. त्याला रिस्पॉन्स कसा भेटतो ते बघून एका टाइमात 300 महिलांना रोजगार मी देणार आहे.
आणि प्रलंबित प्रश्न जे यापूर्वी होते त्या ठिकाणी जे गटारे असतील, नाले असतील, अनेक प्रश्नावरती आपण त्या ठिकाणी त्यांना आश्वासित केलेलं आहे. येणाऱ्या काळात हे प्रश्न आपण नक्की सोडवाल अशी आम्हाला देखील 100% खात्री आहे. आणि आपण या जनतेने तुम्हाला भरभरून मतांनी निवडून दिलं त्याबद्दल काय सांगणार जनतेला?
मी जनतेचा नतमस्तक आहे. जसं माझ्या मोठ्या बंधूला 47,830 मतदान या श्रीरामपूरच्या जनतेने दिलं आहे, जसं श्रीरामपूरच्या जनतेने माझ्या भैयाला निवडून दिला तसाच मला वैयक्तिक 511 मतांनी निवडून दिलाय. आणि या जनतेचा मी पूर्णपणे आभारी आहे. मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहणार आहे. आणि मी फक्त आणि फक्त जनतेसाठी नगरसेवक बनलोय. मला का माझा घर भरायचा नाही. देवाच्या कृपेने माझा जेवढं पोट भरायचं देवाने मला तेवढं दिले. माझं फक्त एकच काम आहे, जनतेची सेवा.
जनतेची सेवा करण्यासाठी या पुढील काळामध्ये ते काम करणार आहे. आपल्यासोबत होते प्रभाग 12चे नूतन नगरसेवक आकाश भैया बेग. SRB न्यूजसाठी दत्तात्रय केमनर, श्रीरामपूर.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, पक्ष प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, सागर भैया धर्म रक्षक आगे बढ़ो, आकाश भैया नगर सेवक आगे बढ़ो, अगली बार शिवसेना.
आज या स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेना धनुष्यबाण पक्षावरती विजय झालेले आकाश भैया बेग यांचा या ठिकाणी नागरी सत्कार समारंभ आणि स्नेह भोजनाचा कार्यक्रम होता. आपल्या समवेत राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे हिंदुत्ववादी नेते सागर भैया बेग आहे. भैया, एकंदरीत प्रभाग क्रमांक 12 मधून आकाश भैया या ठिकाणी प्रचंड मताने विजय झालेले आहे आणि आपण या संदर्भात आज जो कार्यक्रम सत्कार समारंभ झाला, प्रचंड नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि आपण निवडून आल्याबद्दल काय सांगाल?
पहिले तर आम्हाला सर्व हिंदू लोकांच्या जोरावर आम्ही निवडून आलो आणि हिंदू लोकांचा विकास कसं शिवसेनेच्या माध्यमातून करता येईल त्याची 100% आम्ही कसं काम करू. पहिले तर मी सर्व मतदारांचा प्रभाग 12 मधल्या व श्रीरामपूर शहरामधल्या आमच्या अनेक उमेदवारांना भरघोस मतदान दिलं, त्याबद्दल सर्व मतदारांचा पहिले तर मी मनापासून आभार मानेन. फक्त आणि फक्त काही आमच्या चुकांमुळं, जे काही अंतर्गत चुका झाल्या त्याच्यामुळं आम्हाला मतदान मध्ये काहीतरी बदल दिसला आणि फरक दिसला. ते चुका पुढे घडणार नाही याच्यावर आम्ही 100% काम करू.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.